श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा आणि आपल्या घरामध्ये जे काही आपण पूजा करतो त्या पूजेसाठी लागणारं साहित्य, पूजा कशी मांडावी, पूजेची सजावट कशी असावी, नैवेद्य काय असावा, आपण व्रत कसे करावे, कोणत्या गोष्टी दान कराव्यात, सवाष्णींना वाण कोणता असावा, हे आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती मिळण्यासाठी आपण ही पूजा करतो. यासाठी सकाळी आपण लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि महालक्ष्मी व्रत करण्याची प्रतिज्ञा घ्यायची आहे. पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढायची आहे, लक्ष्मीची पावले काढायची आहेत आणि देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. या दिवशी खोबरे, खारीक, बदाम आणि गूळ किंवा खडीसाखर यांचाही नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. पहाटे लवकर उठून स्नान करायचं आहे. शक्य असल्यास आपण गंगाजल आणि काळे तीळ पाण्यात मिसळून स्नान करायचं आहे. त्यानंतर या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. आपल्या अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये माता लक्ष्मीची पावले नक्की काढायची आहेत. त्यानंतर मातेचे आसन सजवून लक्ष्मीची पूजा करायची आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केल्याने आपल्या घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभते असेही मानले जाते. पूजेच्या वेळी खोबरे, खारीक, बदाम आणि गूळ किंवा खडीसाखर यासारख्या गोष्टींचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला आवडणारी खीर म्हणजेच तांदळाची खीर हा नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवायचा आहे. या महिन्यात सात्विक आहार घ्यायचा आहे, व्रत करायचं आहे आणि शक्य असल्यास दानही करायचं आहे. यामुळे आपल्याला पुण्य नक्की मिळते. पहिला गुरुवार, दुसरा, तिसरा, चौथा किंवा पाचवा गुरुवार असेल तरी प्रत्येक गुरुवारी आपण पूजेच्या वेळी कथा ऐकायला शेजारी पाजारी आपण बोलवतोच. त्याचबरोबर हळदी कुंकवासाठी पाच किंवा सात बायकांना बोलवून एक एक फळ द्यायचं आहे. जसं की आपण केळी किंवा सफरचंद हे फळ देऊ शकतो. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आपण एक चपाती अशी बनवायची आहे की ती चपाती आपण गायीसाठी नैवेद्य म्हणून बाजूला काढून ठेवायची आहे आणि पूजा झाल्यानंतर गायीला आपण ती चपाती खायला द्यायची आहे.
असे केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्याला घरी सुख शांती तर लाभतेच, त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर हे व्रत नक्की आपण मनोभावाने आणि विश्वासाने करायचे आहे. माता लक्ष्मी आपल्या कुटुंबावरती आपल्यावरती कायम कृपा करणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करायची आणि दिवा लावायचा आहे. घराबाहेर किंवा अंगणातही दिवा ठेवायचा आहे. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन आपले शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास ते व्रत आपण कोणाकडूनही पूर्ण करून घेऊ शकतो आणि आपण उपवास करायचा आहे. आपल्या घरात वाद भांडण करू देऊ नये. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.